Audio Jungle.
आज इथे उपस्थित असलेल्या सर्वांना मानाचा जय महाराष्ट्र. तुम्हाला एक
सेनापती बाळासाहेब ठाकरे यांचा.
कोहिनूर सारखे, कराड्यासारखे त्यांना लाईन मिळाले, झोपडपट्टी वाले काय मरायचं पाणी वाचून ते लाईनला पाणी पोहोचणार नाही.
काय
तुमचं साधं पत्र आलं, आम्ही करू म्हणून.
अरे बाबा, जवळ नका जाऊ ना रे.
त्यांना कळत का सामान्यांचा त्रास काय असतो?
ठेकेदाराकडून मलिदा मिळाला नाही म्हणून 15 के
आमची मिटिंग झाली, त्याच्यानंतर रिझल्ट झिरो आहे, काय नाही.
आज 10 दिवसाच्या
पोलिसांना काय, तुम्हाला काळजी नाही.
राहणार नाही. राहणार नाही. अरे काय म्हणणार येणार नाही.
38% आहोत.
एक योजना गेली 750 कोटीवर होत, ती योजना झाली. तेव्हा आम्हाला सांगितलं गेलं की उल्हासनगरची संपूर्ण पाणी समस्या सुटणार, 24 तास बिना मोटरचं पाणी मिळणार.
50% पाणी जमिनीमध्ये मुरत होतं, याच्यासाठी ती योजना आणली गेली.
50% पाणी, 50% पाणी जमिनीमध्ये मुरतंय, तर लाईन टाकल्या पाहिजेत. लाईन टाकायला आम्ही मंजुरी दिली. आज ती योजना पूर्ण सक्सेस फेल. त्याच्यानंतर ती अर्धी झाली म्हणून ॲडिशनल योजना जवळपास 350 कोटीची कॉर्पोरेशनच्या माध्यमातून. तो फंड कुठला नव्हता.
सोलारची म्हणतो ना, तर ती 350 कोटी नाही, 100 किती कोटीची?
हो, ती 110 कोटी. पहिले कितीची होती? पहिले कितीची होती?
डॉल्फिन रोडमुळे यांचे आमचे शहर प्रमुखांचे पेट्रोल पंप आहेत, नायरा पेट्रोल पंप.
हां,
कंपनीने 2 लाखाचा दंड
2.25 लाख का?
प्रदूषण होणे,
तुम्ही उतरू शकला नाही म्हणून.
ओके, आता थोडंसं हे जे रोड
प्रदूषण होणे.
अभी देने का ना, वो अर्धी था.
आपण जो देने का है ना, पहले उस पर कराना, जो देने का निवेदन ना पहले उस पर वही
इनको सगळ्या करा. दिवसाआड पाणी, त्या दिवशी तुम्हाला सांगितलं, दिवसाआड पाणी म्हणजे आज पाणी मिळालं की परवा पाणी मिळणार. शटडाऊन असेल की जवळपास 5-5 दिवस सुद्धा लोकांना पाणी मिळत नाही. ह्याची परिस्थिती. रायझिंग मेनवर तुमचे टावरच्या टावर उभे होतात, अजमेरासारखा, कोहिनूरसारखा, पॅराडाईजसारखा. त्यांना तुम्ही कनेक्शन दिला, त्यांना कनेक्शन दिल्यानंतर ते मोटर लावून ते खेचणार, ते लेनला पाणी पाणी पोचणार आहे का? इकडची तीच परिस्थिती, बरोबर ना? तुम्ही इंजिनियर आहात. बिर्ला मंदिरपासून पाणी निघालं त्या धोबी घाटला आमच्या वशिका कॉलनी, शिवनगर, पवईच्या पलीकडे, तिथं पण पाणी पोचणार आहे का? विठ्ठलवाडी, चोपडा, दिवसेंदिवस दिवसे पाणी कमी होते की नाही? तीच परिस्थिती नेताजी. पाण्यावर निघालेलं पाणी तुमच्या अडीपाशी पर्यंत नाही, नेताजीला पोहोचत नाही. आताची परिस्थिती तिथं मागे टावर उभे राहतात. उल्हासनगरमध्ये क्लस्टर डेव्हलपमेंट झाल्यानंतर
या शहराला टोकाच्या विभागाकडे पाण्याची समस्या भेडसावते. काही विभागामध्ये दिवसाआड पाणी येते, त्याचा परिणाम शटडाऊन असेल तर 5-5 6-6 दिवस पाणी येत नाही. अधिकाऱ्यांना फोन केल्यानंतर अधिकारी इकडे उपलब्ध नसतो, फोन उचलत नाही, अगदी बेदरकारपणे लोकांना उत्तर देत असतात, जा येत नाही पाणी. अशा प्रकारचा मनमानी आणि मुजोर कारभार या महापालिका प्रशासनाकडून होता. रस्त्यावरचे खड्डे, त्या खड्डेमय रस्ता, 5-5 रस्ते MMRDच्या माध्यमातून होत आहेत, परंतु गेल्या 3-3 वर्षापासून तसेच आहे. लोक खड्ड्यामधून मरतायत. धुळीचं साम्राज्य आहे, लोकांना टीबीचे आणि फुफ्फुसाचे आजार होतात, दम्याचे आजार होत आहेत. या प्रशासनाचं अजिबात लक्ष नाही. शौचालयाची दुरावस्था आहे, घाण पाणी येते आणि महत्त्वाचं म्हणजे पाणी येत नाही, देतात ते घाण पाणी दिवसाआड पाणी, कधी कधी 5-5 6-6 दिवस पाणी नाही. काही भागामध्ये लोक खाली करून जात आहेत, त्याचा परिणाम म्हणून लोक खडकपाड्याला जात आहेत, अंबरनाथला जात आहेत. एवढी लोक उल्हासनगरला वैतागलेली आहेत. अशा प्रकारचं प्रशासन, उलट यांच्याकडे निरंकुश सत्ता आहे. चांगलं प्रशासन लोकांना दिलं पाहिजे. लोकांना काय हवंय ते, लोकांना काय पाहिजे? पाणी, साफसफाई आणि रस्ते चांगले. इथं साफसफाई व्यवस्थित नाही, रस्ते व्यवस्थित नाही आणि पाण्याची इथं दुर्भिक्ष आहे. दिवसेंदिवस ते वाढणार आहे. म्हणून भविष्याचा अंदाज घेऊन या प्रशासनाला जागा करणं आवश्यक होतं. म्हणून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं आम्ही आज जन आक्रोश आंदोलन केलं. संपूर्ण शहरवासियांनी त्याला साथ दिलेली आहे. कडकडत्या उन्हामध्ये, रणरणत्या उन्हामध्ये अगदी महिला येऊन इथं बसलेल्या आहेत आणि त्याचं काही लवलेश त्या सोयरसुतक या प्रशासनाला होतं, म्हणून आज लोकांनी आक्रोश केला. तुम्ही पाहिलेलं आहे, हे लोकांना दाखवा, प्रत्येक ठिकाणी दाखवा, नाही तर प्रत्येक विभागामध्ये आम्हाला असं करावं लागणार आहे. प्रशासनाने सांगितलेलं आहे की पाण्याची समस्या आम्ही सोडवण्यासाठी तातडीने उपाययोजना करू, फोन आम्ही उचलू, रात्री बेरात्री कधी असो. त्यानंतर महत्त्वाचा प्रश्न म्हणजे जी वाढीव पाणीपट्टी आहे ही 3600, म्हणजे ते जसं जिजिया कर होता, औरंगजेबाच्या मनात आल्यानंतर कर लावायचा, जसं ब्रिटिशांच्या काळामध्ये तसं होतं, मनात आलं की कर लावला, तसं या महापालिकेने प्रशासकीय राजवटीमध्ये 3600चे डायरेक्ट 8000, ठीक आहे, 5%, 10%, 20%, म्हणजे 200 पटीनं वाढ ही अमान्य आहे, ती रद्द करण्यासाठी सांगितली. शौचालयाची दुरुस्ती व्यवस्था झाली पाहिजे, पाणी पुरवठा सुधारला पाहिजे, रस्ते ताबडतोब झाले पाहिजेत आणि लोकाभिमुख प्रशासन या ठिकाणी असलं पाहिजे. लोकांनी अर्ज केल्यानंतर तातडीने त्याचे निरासन झालं पाहिजे, कमीत कमी लोकांना उत्तर दिलं पाहिजे. समाज मंदिरं जी चांगली चालू आहेत तिथं बंद करतायत, तिथं नशेचे अड्डे खोलतायत, सरकारी खेळाची मैदानं हडप करतायत, हे सर्व थांबलं पाहिजे. त्यानंतर शहरचा विषय, रेल्वेने जागा घेतल्यानंतर तिथल्या लोकांचं जे भूमिहीन होतील किंवा घरहीन होतील त्यांचा पुनर्वसन हे झाल्याशिवाय तिथं रस्ता होता कामा नये किंवा रेल्वेकडे तशी विनंती करावी आणि महापालिकेने महापालिकेचे भूखंड ताब्यात घ्यावेत, अशा प्रकारच्या सूचना त्यांना सांगितलेल्या आहेत. डॉल्फिन रोड, नेताजी ते कैलास कॉलनी, नेताजी ते प्रभाराम चौक, वाकोरेडी ते विनस, हिराघाट ते डर्बी, पवई ते विठ्ठलवाडी डॉल्फिन क्लब हा रस्ते तातडीने झाले पाहिजेत, अशा प्रकारच्या मागण्या त्यांना केल्या. त्यांनी सर्व प्रशासन आता या ठिकाणी होतं, नाही तर एक एक महिना लोकांची भेट घेण्यासाठी आयुक्त असतील, उपायुक्त असतील, त्यांची भेट घेण्यासाठी वाट पाहावी लागते लोकांना. आता यापुढे उल्हासनगर वासियांची तातडीने काम होतील अशी अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो. नाहीतर ही नाली सफाई सुद्धा वेळेत झाली पाहिजे, नाहीतर यापेक्षा प्रचंड जन आक्रोश मोर्चा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेच्या पक्षाच्या वतीने घेण्यात येईल अशा सूचना त्यांना केलेल्या आहेत. पोलीस प्रशासनाने सुद्धा साथ दिली, त्यांनी मध्यस्थाची भूमिका चांगल्या प्रकारे केली, म्हणून पोलीस प्रशासन आणि खास करून मीडिया पत्रकारांचा मी सर्वांचा आभार व्यक्त करतो आणि संपूर्ण उल्हासनगर वासियांचं, यामध्ये खास करून महिला काम चोर पाण्याची वेळ आहे पण पाणी येत नाही. काही लोक बोलतात काय नुसतंच फुसफुस फुसफुस करतो, ते नको आहे. 1 तास पाणी, 2 तास पाणी रोज आम्हाला हक्काचं मिळालं पाहिजे, त्यासाठी.